आपल्या इथे येण्यापूर्वी काही वेळासाठी माननीय तहसीलदार महोदयांशी 2-4 मिनिटांची चर्चा झाली. नव्याने तहसीलदार रुजू झाल्यानंतरच्या त्यांनी चर्चिलेल्या काही बाबी या संबंधाने काही बोलणं झालं. मला आश्चर्य वाटतंय की ज्या पद्धतीने इथे लोहबंदे दादा सांगत होते की आपण कशासाठी भांडतोय, आपण कशासाठी वाद घालतोय, तर माझं नाव कुठे निराधारच्या पगारात आलं नाही, मला कुठे घरकुल मिळालं नाही, माझी अमकी योजना राहिली, माझी तमकी योजना राहिली. मला आश्चर्य वाटतं, एकीकडं देशातलं सरकार अदानींना 1700 कोटी रुपये देतं, 1700 कोटी, आणि आपण 1500चा खाऊ मागण्यासाठी भांडत राहतो आणि आपण खुश होतो त्याच्यामध्ये. खरं तर या सगळ्यांमध्ये आपण जरा विचार करत नाही. एक फार चांगला माणूस असं सांगतो की आम्हाला तुम्ही रोज मासे पकडून देऊ नका, आम्हाला मासे पकडण्याचं स्किल शिकवा. माय मावल्यांनो, ज्या योजनांच्या अंमलबजावणीच्या संदर्भाने या मंचावरून सातत्याने चर्चा होतीये, इथल्या वस्ती सुधार योजनेच्या संदर्भाने चर्चा होतीये. मी मुखेडमध्ये काही पहिल्यांदा येत नाहीये. मुखेडमधली संत गाडगेबाबा ही भटक्या विमुक्तांची वस्ती जेव्हा लोहबंदे दादांनी बसवली आणि 1500 लोक त्या वस्तीमध्ये राहायला लागले, ज्याच्यामध्ये घिसाडी, कैकाडी, पारधी, वैदू, कंजारभाट, लाडलक्ष्मी, माकडवाले, अस्वलवाले, दरवेशी, बेरड, बेस्तर, बेलदार, सगळ्या प्रकारची माणसं, कुंची कोरवी, चित्रकथी, सगळ्या प्रकारची माणसं त्या वस्तीमध्ये लोहबंदे दादांनी फार पुढाकार घेऊन ती वस्ती बसवली. त्या वस्तीत एक एक योजना पोचावी यासाठी प्रयत्न सुरू केले. परंतु मगाशी आल्यानंतर काही आमच्या गोरमाटी माय मावल्या स्वागताला होत्या. याडी मग बी तमारी चोरीचं, हा तमार मारा नाळ एकचं, तमार मारा गोत्र एकचं, तमन भेटन बोलनसाठी जायचं. मी बी भटक्यातली आहे ना, तुमची माझी नाळ एक आहे, तुमचे माझे प्रश्न एक आहेत. मी mumbai ला काय, दिल्लीला काय, कुठे जरी असले तरी मला माझी जमीन, माझा जमिनी स्तर पक्का माहीत आहे. माय मावल्यांनो, कधी असा विचार केलाय का की आपल्याला किती मिळणार आहे? 300 रुपये, 500 रुपये. आता लाडकी बहीण योजनेचं एक चॉकलेट सरकारने दाखवलं. नाही नाही म्हणले आम्ही लाडकी बहीणला देणार आहोत. का बरं? तुम्हाला जन्मून किती किती वर्ष झाले माय?
हा, कुणाला 40 वर्ष झाले, कुणाला 50 वर्ष झाले, कुणाला 60 वर्ष झाले, कुणाला 70 वर्ष झाले, है की नाही? ज्यांनी योजना काढली त्या Eknath Shinde साहेबांना किती वर्ष झाले? त्यांचे बी 60-65 वर्ष झाले. आता 65 वर्षात ह्या बहीण भावाची कधी गाठच पडली नाही का? 65 वर्षात भावाला बहिणी माहितीच नव्हत्या आणि बहिणीला बी माहित नव्हतं की आपल्या भावाचं तापोळ्याला एवढं मोठं शेत आहे की भाऊ शेताला हेलिकॉप्टरने जाते, भाऊ शेतात हेलिकॉप्टरने जाते आणि बहिणी इथं 1500ची वाट बघायला लागलेल्या. कधी असा विचार केलाय का की हे सगळे आपल्याला वेड्यात काढतात, हे सरकार आपल्याला वेड्यात काढतं, कारण त्या 1500 रुपयाने काहीही ऊत जळत नाही. एक DAP खताची बॅग घ्यायला गेलं तर 1700 ते 1800 रुपये मोजावे लागतात. तुमच्या 1500 रुपयाचं काय करायचं? एका लेकराला शाळेत घालायचं म्हणलं तर 2 ते 4 लाख रुपये भरावे लागतात चांगल्या शाळेला. चांगल्या शाळेला मला सांगा, एका तरी आमदार खासदाराचं लेकरू जिल्हा परिषदेच्या शाळेत आहे का? नाही. असेल का बरं? तुषार राठोडांचं पोरगा असेल का जिल्हा परिषदेच्या शाळेला? अशोकराव चव्हाणांची लेकरं असतील का, शिकली असतील का जिल्हा परिषदेच्या शाळेला? त्या प्रताप पाटील चिखलीकरांची लेकरं शिकली असतील का जिल्हा परिषदेच्या शाळेला? तर नाही. बरोबर आहे, एकाही आमदाराचं लेकरू झेडपीच्या शाळेला नाही, खासदाराचं लेकरू झेडपीच्या शाळेला नाही, मंत्र्याचं लेकरू आहे का झेडपीच्या शाळेला? नाही. मंत्र्याचं लेकरू पण झेडपीच्या शाळेला नाही. जिल्हा परिषदेच्या मेंबरचं लेकरू किंवा नातवंड आहे का जिल्हा परिषदेच्या शाळेला? इथं आहेत बरं का जिल्हा परिषदेचे मेंबर बसलेले ह्या स्टेजवर पण आहे का यांचं लेकरू झेडपीच्या शाळेला? नाही. झेडपीच्या शाळेला कुणाची लेकरं आहेत माय? गोरगरिबाची. का बरं? आपली ऐपत नाही चांगल्या शाळेत टाकायची, आणि आमदार खासदारांची लेकरं झेडपीच्या शाळेत नाही, ती का नाहीत? कारण झेडपीच्या शाळेला दर्जा नाही म्हणतात. पण झेडपीच्या शाळेला दर्जा नाही असं कुणी ठरवलं? तर सरकारने ठरवलं. मुळात जिल्हा परिषदेचा शिक्षक जीव तोडून शिकवतो. ज्या पद्धतीने इथे BSNL ची फोन लाईन बंद करून टाकली, BSNL चालत नाही, चालत नाही, BSNL ची रेंज नाही असं म्हणू म्हणू BSNL बंद करून टाकलं, असं म्हणून म्हणून का? कारण त्यांना जिओ चालवायचा होता. कर लो दुनिया मुट्ठी में, हाँ, और उसकी बेटे की शादी को आयर दो 250 से 300 रुपये में, घ्या रिचार्ज वाढवून, कर लो दुनिया मुट्ठी में. जिओचा रिचार्ज वाढवण्यासाठी, जिओचे कस्टमर वाढवण्यासाठी, आयडिया एअरटेलचे कस्टमर वाढवण्यासाठी BSNL तोट्यात दाखवलं.
प्रायव्हेट ट्रॅव्हल्स बसेसचा धंदा वाढवण्यासाठी ST महामंडळ तोट्यात आणलं, तशाच खाजगी इंग्लिश स्कूल, हे पोद्दार इंटरनॅशनल स्कूल, या अमकं स्कूल धमकं स्कूल, या सगळ्या लोकांचे अक्षरशः यांची घरं भरण्यासाठी जिल्हा परिषदेच्या शाळा आणि शिक्षकांना कंगाल करायचं ठरवलं. जिल्हा परिषदांच्या शाळा कशा मोडीत निघतील, पटभरतीचा खेळ दाखवत या शाळा बंद करायच्या ठरवल्या आणि शाळांचे ठेके द्यायला सुरू केले. ठेके कुणाला? ठेकेदाराला. रस्त्याचा ठेका असतो, नालीचा ठेका असतो, पुलाचा ठेका असतो, एखाद्या नदीच्या संरक्षक भिंतीचा ठेका असतो. शाळेचा ठेका कसा द्यायचा ठेकेदाराला, गुत्तेदाराला? पण शाळा सुद्धा ठेकेदाराला द्यायला सुरुवात केली. आणि ठेकेदाराला शाळा दिल्यावर नाशिक मधल्या एका ठेकेदाराने शाळेत काय केलं माहितीये का? शाळेत त्यानं लेकरं शिकवली नाही, त्यानं शाळेचं मैदान किरायानं द्यायला सुरुवात केली. मैदान दिलं कुणाला? गौतमी पाटलाला. चलू द्या धिंगाणा. हा, म्हणजे शिंदे सरकारचा निघाला गाडा आणि त्यानं maharashtraत केला राडा. होऊ दे राडा सगळीकडं. आपल्याला कुठं कळतंय आपण कशावर अडकून आहोत? आपले 1500 आले नाही आणि 500 आले नाही. माय मावल्यांनो, कधी असा तरी विचार करा ना की तुमच्या लेकरांना एक चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे. जर शिंदे, फडणवीस, Ajit Pawar या तिघांनाही योजना कुणी जाहीर केली? अजित पवारांनी. काय म्हणाले? Ladki Bahin Yojana आहे. सख्या बहिणींची कुणी काळजी घेणार, आपली कोण काळजी घेत आहे माय? ज्या माणसानं एका महिन्याच्या आधी आपल्या बहिणीच्याच विरोधात उमेदवार उभा केला त्या माणसानं लाडकी बहीण योजनेवर बोलायचं, ह्याला काय अर्थ आहे? आणि एवढी बहिणी बाळांची काळजी असेल तर बहिणीला 1500 रुपये नको, दाजीला चांगल्या शाळेची नोकरी द्या, दाजीला MIDCत नोकरी द्या, दाजीच्या लेकरांना शिक्षण द्या. दाजीचे लेकरं रानोमाळ चाललेत कुठं कुठं नोकरी नाही म्हणून, त्यांना त्यांच्या गावात कामधंदा मिळेल अशी सोय द्या. ह्या ज्या आमच्या पोलीस भरती करणाऱ्या बहिणी आहेत ना, ह्या पोलिसांची ड्युटी करणाऱ्या, एक महिन्यापूर्वी पोलीस भरतीच्या आंदोलनासाठी मी स्वतः आझाद मैदानावर उपोषणाला बसले होते. तब्बल 1 लाखभर 2 लाख विद्यार्थ्यांचं नुकसान सरकारच्या गलथानपणामुळे झालं. 2 लाख लेकरं मैदानावर होती. ही काय बहिणीची लेकरं आहेत का दुश्मनाची लेकरं आहेत?
मग बहिणीला 1500 देण्यापेक्षा बहिणीच्या लेकरांची काळजी का घेत नाही सरकार? यावर कधीतरी आपण विचार करावा ना की बहिणीच्या लेकरांचं काय? सरकारला फार बहिणींची काळजी आहे का? माया हो, तुम्ही सांगा, 1500 रुपयाची तुम्हाला गरज का पडते? का पडते? मालक धडधाकट कमवते, पण बरचसं तिकडं कुठंतरी आहे का नाही, आठशिरी पावशिरी 30 60 90 तिकडून झालं की पुन्हा एकाकट छक्का, दुरीकट सत्या, तिरीकट आट्या, चौकाकट नौका, त्याच्यात चाललं सगळं. जर एवढी काळजी असेल शिंदे फडणवीस पवार साहेबांना की या सगळ्या बहिणींचं कल्याण व्हावं, तर दारूचे धंदे बंद करून टाकावेत. दारूचे धंदे बंद केले की आमच्या मायमावल्या 1500 मागणार नाही तर घरं सुखी होतील. पण ह्याच्यावर काय बोलत नाही अरे, ह्याच्यावर बोललं पाहिजे. ह्याच्यावर बोलायलो का आपण? ह्याच्यावर बोलत नाही. हे जास्त महत्वाचं आहे, हे जास्त महत्वाचं आहे. आम्हाला 1500 रुपये मागण्यापेक्षा जर त्यांची खरी नियत असेल तर आमच्या बायका बचत गट उभे करतील, काही करतील, पण यांच्या बचत गटांना मोठे विनातारण कर्ज द्या, त्या कर्जातनं त्यांचे धंदे उभे राहू द्या, त्यांना त्यांचे त्यांचे पैसे, अहो 1500 1500 तर ते तुम्हाला टॅक्सच्या स्वरूपात देतील ना, पण तेवढं कमवण्याची या सगळ्या बायकांची सगळ्यांची कुवत तयार झाली पाहिजे. पण आपल्या लक्षात येत नाही, कारण ते आपल्या लक्षात येऊच देत नाहीत. ते आपल्याला 1500 चुप बैठो कान काटुंगा म्हणतात. आपल्या लक्षात येत नाही की आपल्या अवतीभोवतीची दारूची दुकानं, मटक्याची दुकानं, या सगळ्यांनी घातलेला गोंधळ, यावर आपण चकार शब्द बोलत नाही, आपण त्यावर आवाज काढत नाही. आपल्याला कायदा माहीत असून आपण कायद्याबद्दल बोलत नाही. मग एखादा, आता मी त्याच्यावरती बोलणार नाही, मी अमित शहा यांच्यावरती फार व्यवस्थितपणे 3 तारखेला पुण्यात बोलणार आहे, त्यामुळे मी ते राखीव ठेवणार आहे, आता काहीच बोलणार नाही मी त्यांच्यावर. परंतु जर बहिणींची एवढी काळजी असेल तर बहिणीच्या लेकरांची आधी त्यांनी काळजी केली पाहिजे. इथला मराठा, साळी, माळी, कोळी, तेली, तांबोळी, आतार, बागवान, सुतार, लोहार, कुंभार, कडेकपारी, घिसाडी, कैकाडी, पारधी, कुंची कोरवी, सगळ्या जातीतली माणसं आम्ही सगळी गुन्ह्या गोविंदाने नांदतो आणि सरकार मात्र जाती जातीत भांडण लावतं. ते भांडण लावणं पहिल्यांदा थांबलं पाहिजे, ते जास्त गरजेचं आहे. सरकारला फार बहिणींची काळजी आहे का? बहिणींना 8-8 महिन्याच्या गरोदर बहिणी आमच्या 5-5, 10-10 किलोमीटर अंतर जाऊन डोक्यावर एक हंडा आणि कमरेवर एक हंडा असं घेऊन पाणी आणायला लागले आहेत. लय बहिणींची काळजी आहे, तर मराठवाड्यातल्या पाणी पुरवठा योजनेचं काय होणार आहे, मुखेडमधल्या पाणी पुरवठा योजनेचं काय असणार आहे, यावर आपण बोललं पाहिजे की नाही. आपण काय करतोय, आपण फक्त फांद्या फांद्या छाटतोय, आपण मुळाशी घाव घालत नाही आहोत. घरकुल योजनेच्या संदर्भाने बोलताना सुद्धा इथे ज्या ज्या पद्धतीने, आता राहिला प्रश्न आमदार तुषार राठोडांचा, मला असं वाटतं की जाऊ द्या, आपण त्यांना भांडू नये. कशाला भांडायचे आता थोडक्यासाठी, 1-2 महिन्यात जात आहे ते जात आहे त्याच्या त्याच्या घरी बसतंय. हा, 1-2 महिन्यांनी ह्या दोघातून कोणतरी बसतंय तिथं, येतंय, होतंय काम सगळं व्यवस्थित. आता परिस्थिती अशी आहे की नांदेड जिल्ह्यामध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये एकीकडे सरकार म्हणतं की आमच्या लाडक्या बहिणी आहेत, पण सरकारच्या लाडक्या बहिणी कोण? सरकारच्या एक दोनच बहिणी लाडक्या, बाकी सगळ्या दोडक्या झाल्यात का? एखाद्या पूजा खेडकर नावाच्या बाईला 10-10 वेळा प्रमाणपत्र खोटी मिळतात, अपंगाचं प्रमाणपत्र खोटं मिळतं, ओबीसीचं प्रमाणपत्र खोटं मिळतं, नॉन क्रिमिनलचं खोटं प्रमाणपत्र मिळतं, 11-11 वेळा तिला अटेम्प्ट देता येतात. इथं तिला अवनत गटाचं प्रमाणपत्र देतात ते maharashtra सरकार, अर्थात शिंदे फडणवीस सरकार. तर तिथे UPSC ने आक्षेप घेतल्यावर सुद्धा पर्सनल ट्रेनिंग सेंटरचे जे भाग आहे जो मोदीजींच्या अखत्यारीत येतो ते तिला क्लिअरन्स देतात. म्हणजे मोदीजी आणि शिंदे साहेबांच्या लाडक्या बहिणी कोण आहेत बघा, आणि बाकी बहिणींची काय अवस्था आहे. तर बाकी बहिणींमध्ये लातूरमधल्या अतिशय अल्पवयीन पोरगी जी हॉस्टेलला शिकत होती, हॉस्टेलच्याच रेक्टर बाईंच्या पोराने बलात्कार करून खून केला, आरोपीला अजून अटकच नाही. माजलगावमध्ये 9वीच्या लेकरावर अत्याचार झाला, आरोपीला अजून अटकच नाही. उरणमध्ये एका तरुणीचे तुकडे तुकडे करून हत्या झाली, आरोपी फरार आहे. बहिणींना 1500 देण्यापेक्षा बहिणींच्या लेकी बाळी सुरक्षित राहिल्या पाहिजेत, बहिणींच्या लेकी बाळींची आबरू सुरक्षित राहिली पाहिजे, यासाठी आधी सरकार काय करतंय ते बघ, ते जास्त महत्वाचं आहे की आमच्या लेकी बाळींची आबरू सुरक्षित राहिली पाहिजे. आपली अडचण अशी आहे की घरातून लेकरू जर शाळेला शिकायला गेलं तर शाळेतून ते घरी सुरक्षित येईल की नाही याची काळजी, आणि घरी आलं तर घर सुरक्षित राहील का नाही याची काळजी. इतक्या जाती आणि धार्मिक विषपेरणी या सगळ्या सरकारने केली. अशा सगळ्या काळामधून म्हणजे काल परवा जेव्हा बोलले पवार साहेब बोलले की महाराष्ट्राचा मणिपूर होण्याची भीती वाटते, आणि हे विधान खरं आहे, कारण दिवसा ढवळ्या आमच्या लेकी बाळी आमच्या आया बहिणींच्या पदराला हात घालण्याची यांची हिंमत होते. बीडमधला एक आमदार बायको नातेवाईक पारधी समुदायातल्या महिलेला रस्त्याने विवस्त्र करून तिच्या मागे धावत जातात आणि सरकार त्यावर काहीच करत नाही. काय पारध्याची माय माऊली त्यांची बहीण नसते? त्या बहिणी नाहीत त्यांच्या? ज्या आमच्या पोलीस बहिणी आहेत, ज्या अंगणवाडीमध्ये काम करणाऱ्या आमच्या मदतनीस सुपरवायझर आहेत, ज्या आमच्या आशा वर्कर आहेत, ज्या आमच्या जिल्हा परिषदेला काम करणाऱ्या प्राथमिक आरोग्य केंद्रातल्या आमच्या परिचर बहिणी आहेत, ज्या आमच्या बहिणी पगारासाठी पगारवाढीसाठी लढतात आणि भांडतात, ज्या रोज कष्ट करतात, त्यांच्या कष्टाचे पैसे दिले नाही सरकारने. कित्येक शाळांमधून आमची शिक्षक विनाअनुदानित शिकवतात, त्यांच्या पगाराचे पैसे सरकारने दिले नाही जे हक्काचे आहेत. आणि इकडं म्हणतो 1500 देतो. अरे या सगळ्या लोकांचे पगार दिले तर तुम्हाला गरजच नाही करण्याची, ते त्यांची कुटुंब सांभाळून घेतील ना. पण सरकार त्यावर बोलत नाही. आता अजून एक त्यांनी नवं नाटक काढलंय कालपासून. काय नाटक काढलंय? आमची तहसीलदार साहेबांना पण विनंती असेल या संबंधाने. नाटक असं काढलं की त्या लाडक्या बहीण योजनेसाठी विधानसभा निहाय समिती करा आणि विधानसभा निहाय समिती करून त्यामध्ये 2 अशासकीय सदस्य टाका आणि समितीचा अध्यक्ष अशासकीय करा आणि समितीचा अध्यक्ष कोण असेल हे ठरवायचा अधिकार पालकमंत्र्याला दिला. म्हणजे सगळा कुस्करून खायचा खेळ केला. पालकमंत्री स्वाभाविक आहे आपल्याच कार्यकर्त्याला कमिटीवर घेणार, त्याला विधानसभा देणार, म्हणजे विधानसभेतल्या सगळ्या बायकांचा डाटा तो गोळा करणार, नाव, फोन नंबर, आधार कार्ड सगळं गोळा करणार. माया हो, हे 1500 योजनेचे नाहीत, हे 1500 तुम्हाला इलेक्शनमध्ये भूलथापा देऊन तुमचं मत एका अर्थाने विकत घेण्याचा प्रकार म्हणजे हे बहीण बहीण म्हणणं आहे. कारण मी जसं म्हटलं, बरं ते पुन्हा म्हणतात आता 65 वर्षाची बहीण आणि 65च्या पुढची ती बहीण नाही का? तुम्ही तुमच्या भावाकडे कधीतरी भाऊबीजेला गेला असताल, राखी पौर्णिमेला गेला असताल, भावानं जर तुम्हाला एकट्यालाच लुगडं घेतलं, नेसता का माय तुम्ही? काय म्हणता, तुला काय संडेसाठी वाटले काय? हा, अरे माझ्या लेकराला बोटभर कापड घेतलं नाही सर, मलाच एकटीला काय करतोस तू? माझ्या नवऱ्याला काय दिलं नाहीस तू, म्हणता ना?
अरे मग सरकार तुमच्या लेकरांना काहीच देत नाही, सरकार तुमच्या लेकरांना शिक्षण देत नाही, सरकार तुमच्या लेकरांना नोकरी देत नाही, सरकार आमच्या इथल्या लेकरांना रोजगाराचं भाग भांडवल देत नाही. तिकडे हजारो कोटी रुपये बुडवून जे जातात ते पळून जातात परदेशात. इकडं आमच्या एखाद्या माणसानं 50-50 हजार आपे ऑटोला, रिक्षाला, वडापावच्या गाडीला 50-50 हजार रुपये कर्ज घेतलं, ज्याचा 3 ते 5 हजार रुपये हप्ता आहे, त्याचा तो 5 हजाराचा हप्ता जर 2 महिने रुकला तर बँक गाडी ओढून नेते की नाही? हा, बँक गाडी ओढून नेते. म्हणजे आमच्या 50,000 कर्ज आम्ही इमानदारीनं भरायला लागलो तर बँक भरून नेते का? तुमची आई सरकारची बहीण नाही का? तुमची बायको सरकारची बहीण नाही का? तुम्ही सरकारचे भाचे नाही का? तुम्ही सरकारचे दाजी नाही का? ह्याच्यावर सरकार काहीच बोलत नाही. सरकार फक्त मताची बेगमी करतं. या निमित्ताने जिथे कुठे सरकारचे खबरे खुबरे, LIB वाले, CID वाले, तुम्ही ड्रेसमध्ये हा पोचलं त्यांच्यापर्यंत. हे जे कुणी असतील, जे जे रेकॉर्ड करत असतील भाषण, रेकॉर्ड करा, टिपणं काढा, सरकारला कळवा, कळवा सरकारला की बहिणीला बघताय तर दाजी आणि लेकराचं काय ते बोला. त्यामुळे या सगळ्या मुद्द्यांची गरज आहे. माया हो, तुमच्या हक्काचं सरकार देतं म्हणजे मेहरबानी करत नाही. सरकारचं आयुष्य राहिलंय 2 महिन्याचं. ऑगस्ट एंडिंगला आचारसंहिता लागते. मी लोकसभेच्या वेळेला आल्यावरही म्हटलं होतं की 400 पारचा यांचा जुमला आहे, हे 300 पार सुद्धा करू शकत नाहीत, हे बहुमतापर्यंत जाऊ शकत नाहीत आणि maharashtra त तर हे 10चा आकडा पण गाठू शकत नाहीत. हे आपण लोकसभेच्याही वेळेला सांगितलं होतं. परत आपण सांगतोय की इथं हे 50चा पण आकडा गाठू शकत नाहीत. आता सुद्धा जर हे आकडाच गाठू शकत नाही तर हे चॉकलेट कुणाला देतात? त्यापेक्षा तुम्हाला असं सातत्यानं मोर्चे काढण्यापेक्षा, उन्हातान्हात थांबण्यापेक्षा, या वयात नातवंडांसोबत घरी राहण्याऐवजी इथे रस्त्याने तुम्हाला येण्यापेक्षा तुमच्या घरी तुमच्या सेवा योजना जर पोचवायच्या असतील तर सरकार बदलणं जास्त गरजेचं आहे. आपण सगळ्या बाया आहोत आणि भाकर नाही उलटली की करपते बाय, तसं सरकार बी नाही बदललं ना तर जनता करपते. त्यामुळे सरकार आता बदलायला लागते.
आमचा प्रशासकीय अधिकाऱ्यांवर काही राग असायचं कारणच नाही. मग ते पोलीस खात्यातले कर्मचारी असतील किंवा तहसील प्रशासनातले कर्मचारी असतील, कारण सरकार ज्या पद्धतीच्या स्कीम बनवतं त्या पद्धतीची अंमलबजावणी तुम्ही लोक करता. सरकार योग्य असेल तर कर्मचारी योग्य पद्धतीने काम करतात. You are just obeying, you are just implementing the order of your government. तुम्ही तुमच्या सरकारच्या फक्त ऑर्डर्सचं पालन करताय आणि म्हणून तुम्हाला चांगल्या गुड गव्हर्नन्सच्या ऑर्डर देण्यासाठी एक गुड गव्हर्नमेंट, एक चांगलं सरकार बनलं पाहिजे, यासाठी प्रयत्न करावे लागतील. तुर्तास आज मात्र आपण ज्या मुद्द्यासाठी एकत्रित जमलेलो आहोत त्यासाठी म्हणून तहसीलदार महोदयांना आम्ही म्हटलं की साहेब, आम्ही एकट्याने तिकडे यायचं आणि तुमच्यासोबत तिथे तुमच्या केबिनला चहा घ्यायचा, या जनतेला कळतच नाही काय घडलंय आणि काय नाही ते. त्यापेक्षा आमची तहसीलदार साहेबांना आणि प्रशासनाला विनंती असेल की इकडे या, जरा या लोकांचं म्हणणं समजून घ्या. आणि त्यांनी ठरवलं की होय, आम्ही तुमचं म्हणणं ऐकायला येतोय. ते येतील. लोहबंदे दादा आपल्या सगळ्यांच्या सोबत हे सगळे जे काही अर्ज आहेत ते भरून घेतील आपल्या सगळ्यांना. पण एक लक्षात घ्या, सरकार असलं तरी आणि नसलं तरी इथे कामाला पडणारी माणसं कोण आहेत तेही समजून घ्या. कारण मी दशरथ लोहबंदे नावाच्या माणसाला गेली 20 वर्ष ओळखते की कुठल्याही पदाची अपेक्षा न करता सातत्याने मुखेड आणि मुखेड परिसरातले अनेक प्रश्न जे मार्गी लावतात अशा माणसांच्या सोबत आता उभं राहणं आणि ताकदीनं उभं राहणं हे गरजेचं आहे. आम्हाला आनंद आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांचे निष्ठावंत शिलेदार म्हणून ते मुखेड परिसरात काम करत आहेत आणि येणाऱ्या काळात पक्षाच्या वतीने ते फार खंबीरपणे इथे नेतृत्व.